अमृत महोत्सव वाढदिवस या ठिकाणी आपण रक्तदान शिबिर घेऊन आयोजित करतो. पक्षाच्या या ठिकाणी आपल्या जवळजवळ म्हणजे भारतीय जनता पार्टी पिंपळगाव लोहारा मंडळ, जामनेर लोहारा मंडळ, तेरापंथी युवक परिषद जामनेर शाखा आणि माणुसकी समूह लोहारा, रामराज्य फाउंडेशन, सकल जैन संघ लोहारा, ग्रामपंचायत लोहारा, विकास वरे लोहारा, गणेश मंडळ सर्व गावातील लोहारा, सर्व दुर्गा मंडळ लोहारा, मेडिकल असोसिएशन लोहारा, विश्व हिंदू परिषद लोहारा, राष्ट्रीय स्वयंसेवक लोहारा, बजरंग दल लोहारा, पत्रकार मंच लोहारा आणि ग्रामस्थ बंधू आणि भगिनी यांच्या सगळ्या संयुक्त विद्यालयानं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाची सर्व सर्व माहिती आमचे आदरणीय नेते, जामनेर मंडळ पूर्व चे अध्यक्ष कमलाकर भाऊ पाटील हे करतील. तर तत्पूर्वी आपण आलेल्या व्यक्तींचं जे या ठिकाणी रक्तदान शिबिरासाठी आलेले मंडळी आहेत तर त्यांचा आपण इथे सत्कार करू. त्या ठिकाणी आमचे जामनेर मंडळ पूर्वचे अध्यक्ष कमलाकर पाटील सत्कार आदरणीय डॉक्टर प्रमोद जैन यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
माननीय नरेंद्रजी मोदीजी यांचा आज 75वा वाढदिवस तसेच तेरापंथ युवक परिषद यांच्या स्थापना दिनानिमित्त आपण या ठिकाणी भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. या आयोजनासाठी ग्रामस्थांचा, सर्व मंडळांचा, सर्व दुर्गा मंडळांचा तसेच विकास सोसायटी, ग्रामपंचायत, पत्रकार मंच, माणुसकी समूह, रामराज्य फाउंडेशन या सर्वांचं असं अनमोल असं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे.
डॉक्टर साहेब समोर बघा.
यानंतर पुढील सत्कारासाठी मी
रेड क्रॉसचे डॉक्टर जोशी, प्रितेश जोशी यांचा सत्कार रेड प्लस जळगाव यांचे अध्यक्ष डॉक्टर जे आहेत त्यांचा सत्कार शुभराज संघाचे अध्यक्ष श्री गजानन क्षीरसागर यांनी करावा अशी विनंती करतो.
गजभाऊ समोर इकडे.
रेड प्लसचे जे सहकारी आलेले आहेत त्यांचा सत्कार आपले कैलास चौधरी यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. ठीक आहे डॉक्टरांना. त्यानंतर आपले
आपा समोर.
डॉक्टर भोंगळे हे सुद्धा रेड प्लसचे जे सहकारी त्यांचा सत्कार करतील. डॉक्टर या पुढे.
तसंच पुढचे सत्कार प्रीतेश चौधरी यांनी कसा असे करावे विनंती करतो.
हॅलो, अश्विनी सर मॅडम यांचा सत्कार या ठिकाणी डॉक्टर घोंगडे साहेब करतील.
डॉक्टर
असं मी त्यांना विनंती करतो. डॉक्टर प्रीते सर यांनी गंगा चव्हाण यांचा सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतो.
डॉक्टर साहेब समोर.
आपल्या विकास सोसायटीचे चेअरमन आपले देशमुख दादा यांनी डॉक्टर निकिता पवार यांचा सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतो.
दादा समोर इकडे.
सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की सगळ्यांनी या रक्तदान शिबिराला सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे आणि आपल्या भारताचे पंतप्रधान की त्यांनी अक्षरशः या ठिकाणी जे काही आपल्या देशासाठी धर्म, देव, संस्कृती जे असेल आणि आपला भारताचा जो विकास आहे, आता आपण पाहतो पूर्ण जगामध्ये आपल्या भारताचं नाव वेगळ्या ठिकाणी या ठिकाणी माननीय नरेंद्र मोदी यांनी नेऊन ठेवलेलं आहे आणि त्याचा फार प्रत्येकाला या ठिकाणी सर्वांना गर्व आहे. म्हणून या ठिकाणी प्रत्येक स्तरावर या ठिकाणी वाढदिवसा साजरे करून वेगवेगळे सेवा उपक्रम या ठिकाणी साजरे केले जातात आणि जात आहेत. या ठिकाणी सर्व आपल्या लोहारा गावामध्ये सुद्धा या ठिकाणी रक्तदान शिबिर या ठिकाणी घेतले जात आहेत. तरी सर्वांनी या रक्तदान शिबिराला अवश्य लाभ घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो.
डॉक्टर प्रवीण या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
आज सर्व जगामध्ये एक तेरापंथ जैन युवक परिषदेच्या स्थापना दिवसानिमित्त आणि मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जवळजवळ 75 देशामध्ये 7,500 कॅम्प लागून जवळजवळ 3 लाख युनिट ब्लड जमा करण्याचा उद्देश आज ठेवलेला आहे. आणि भारतातल्या सर्व राज्यामध्ये सर्व जिथे जिथे शक्य आहे तिथे सगळं याच्यामध्ये त्यांनी कॅम्प लावलेले आहे. आणि या उद्देशानं आज आणि याचं मध्य प्रदेशमध्ये एका मोठ्या कॅम्पचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी व्हर्च्युअल उद्घाटन केलेलं आहे. बरेचसे मंत्री, खासदार, आमदार सुद्धा ब्लड डोनेट करणार आहे. तरी इथे जास्तीत जास्त लोकांनी ब्लड डोनेट करून या कार्य करावं अशी एक नम्र विनंती करून दोन शब्द संपवतो.
यानंतर जामनेर पश्चिमचे तालुका अध्यक्ष आदरणीय कमलाकर भाऊ पाटील हे आपल्याला आपले मनोगत करतील.
विश्वगौरव पंतप्रधान, या बलशाली भारताचे कणखर असे पंतप्रधान, फौलादी पुरुष आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा आज वाढदिवस, अमृत महोत्सवी वाढदिवस. आणि अशा वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा पंधरवडा, म्हणजे आज 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत असा एक सेवा पंधरवडा विविध कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज आपल्या लोहारा गावामध्ये नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस, त्याचबरोबर तेरापंथ युवक स्थापना दिन असे दोन संयुक्त कार्यक्रम या निमित्तानं रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की रक्त हे आपल्याला माणसाच्या शरीरातून त्या ठिकाणी घ्यावं लागतं. रक्त कृत्रिमरित्या तयार होत नाही. त्यावर कुठल्याही अशा प्रकारची प्रयोगशाळा नाही की आपण कृत्रिम रक्त त्या ठिकाणी तयार करू शकतो. म्हणून रक्तदान हे महान दान आहे, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्या माध्यमातून आपण कोणाचा तरी जीव वाचवू शकतो. तर असं जे आपले सेवा पंधरवड्यामध्ये विविध कार्यक्रम त्या ठिकाणी दिलेले आहेत, त्यापैकीचा हा एक कार्यक्रम भारतीय जनता पार्टी व विविध संस्था या आपल्या लोहारा गावातील यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो, त्यांचा या ठिकाणी आभार मानतो की एक चांगला कार्यक्रम सर्व लोहारावासियांनी आज या ठिकाणी ठेवला. या कार्यक्रमाला रेड क्रॉसची सर्व टीम आलेली आहे, त्यांचे सर्व सहकारी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आमचे नेते शरदांना असतील, कैलास आप्पा, नंदूभाऊ, विवेकदादा व सर्वच विविध संस्थांचे पदाधिकारी, आमचा लहान बंधू गजानन, सर्व पदाधिकारी, तरुण मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की गेल्या 11 वर्षापूर्वी या भारताला खऱ्या अर्थानं एक असा प्रकारचा फौलादी पुरुष आपल्याला मिळाला की ज्यांच्या नेतृत्वाखाली या भारताची घोडदौड अतिशय वेगानं त्या ठिकाणी सुरू झाली. जी अर्थव्यवस्था कुठेतरी तडीस गेलेली होती, ती अर्थव्यवस्था चौथ्या नंबरवर आणण्याचं काम जगामध्ये त्या ठिकाणी मोदीजींनी केलं. आणि आपण आज परिस्थिती बघता, आपल्या आशिया खंडातील देशाच्या, आपल्या शेजारी देशाची परिस्थिती बघा. श्रीलंका असेल, अगदी वाताहत झालेली आहे. बांगलादेश असेल, अंतर्गत कलहाने त्या ठिकाणी परेशान आहे. पाकिस्तानचं त्या ठिकाणी विचारू नका. बलुचिस्तान वेगळं करून मागतोय. काल आपण बघितलं की नेपाळमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती त्या ठिकाणी झाली. परंतु भारतामध्ये आपल्याला लाभलेलं नेतृत्व असं आहे की नेतृत्व सर्वांना सोबत घेऊन त्या ठिकाणी चालत आहे. प्रत्येक योजना जनकल्याणाच्या असतील, शेतकरी, शेतमजूर, तरुणांसाठी, अशा समाजातील सर्व घटकांना मोदीजी त्या ठिकाणी सोबत घेऊन चालतायत. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं भारत हा वेगाने चांगल्या पद्धतीची प्रगती करत आहे. अशा आपल्या नेतृत्वाचा आज वाढदिवस ही आपल्या सर्वांसाठी, सर्व कार्यकर्त्यांसाठी व सर्व भारतातील सर्व जनतेसाठी ही भूषावह अशा प्रकारची बाब आहे. आपल्याला माहिती आहे की अमेरिकेने, डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या भारतावर टॅरिफ लावला, 50 टक्क्याचा टॅरिफ लावला. असंख्य कारणं आहेत, परंतु काल ज्यावेळेस आपली शेतुरीला मीटिंग होती, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते उत्तम दादा यांच्या बोलण्यातून त्या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा समोर आला आणि तो मुद्दा किती महत्त्वाचा होता ते मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगणार आहे. भारत हा दुग्ध उत्पादन करणारा चांगल्या प्रकारचा देश आहे. असंख्य आमचे शेतकरी बांधव जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी दुग्ध व्यवसायाकडे वळलेले आहेत आणि शेतीला पशुपालनाची जोड देऊन, दुग्ध व्यवसायाची जोड देऊन बऱ्याच जणांचा चरितार्थ त्यावर त्या ठिकाणी चालतो. आणि अशामध्ये डोनाल्ड ट्रम्प व त्यांच्या सहकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की त्यांच्याकडे तयार होणारं जे दूध आहे ते आम्ही भारतात त्या ठिकाणी पाठवतो, तुमच्याकडे 60 रुपये लिटरचं दूध आहे, आम्ही तुम्हाला 30 रुपये लिटरनं देतो. यामध्ये एक महत्त्वाचा कळीचा मुद्दा असा होता की भारतात असंख्य संप्रदाय आहेत, असंख्य धर्म आहे की त्यांना मांसाहार हा वर्ज्य आहे. या ठिकाणी आमचे जैन बांधव आहेत, ते मांसाहार त्या ठिकाणी मुळीच करत नाहीत. वारकरी संप्रदाय आहेत, आपल्याकडे महानुभाव संप्रदाय आहेत, आपल्याकडे बहुतांशी असे संप्रदाय आहेत, आमच्या ब्राह्मण समाज असेल, मारवाडी समाज असेल, हे अतिशय त्यांना मांसाहार त्या ठिकाणी वर्ज्य आहे. या भारतातील 50-60% जनतेला मांसाहार वर्ज्य आहे. आणि अशा प्रकारे वर्ज्य असताना यांनी ज्या दूध उत्पादन त्यांच्या देशामध्ये होतं, तर त्यामध्ये त्या गायींना जो त्या ठिकाणी फिडिंग जे दिलं जातं, म्हणजे जे खाद्य दिलं जातं, त्या खाद्यामध्ये प्रोटीन म्हणून मांसाहार या जे विविध डुक्कर असतील किंवा ज्यांचे पिलावळ मोठ्या प्रमाणावर होतात, अशा प्रकारच्या जनावरांचं मांस, त्याच्यापासून प्रक्रिया करून केलेलं खाद्य हे त्याच्या गाईच्या याच्यामध्ये मिक्स केलं जातं आणि ते मिक्स करून ते दूध खरोखर शाकाहारी राहील का? तर 100% नाही. ते दूध मांसाहारी बनतं. म्हणून मोदीजी व त्यांच्या टीमने ठरवलं की हे दूध आपण त्या ठिकाणी खरेदी करणार नाही. असंख्य मुद्द्यांमधून हा महत्त्वाचा मुद्दा होता. ते दूध आपल्याकडे आलं असतं तर असंख्य लोकांना की जे आजपर्यंत त्यांनी कधी त्यांचं हाड बाटलेलं नाही, त्यांनी कधीही मांसाहार केलेला नाही, अशा सर्व जनतेला त्या ठिकाणी अनपेक्षितपणे ते प्यावं लागलं असतं. कारण दूध म्हटलं की प्रत्येक घरामध्ये आपण त्या ठिकाणी देतो. लहान मुलगा असेल, कुणी आजारी असेल तर दुधाशिवाय त्या ठिकाणी आपली सकाळ त्या ठिकाणी उजळू शकत नाही. हे त्यामध्ये महत्त्वाचं कारण होतं आणि म्हणून मोदीजींनी विरोध केला की आम्ही ते पाठवणार नाही, नाही पाठवणार तर मग तुम्हाला तो आम्ही टॅरिफ लावतो. परंतु आपल्याला सर्वांना माहिती आहे, आज आपल्या भारतातील जनता ही सुजाण झालेली आहे. त्यांनी टॅरिफ लावलं म्हणून आपण थांबलो का? नाही थांबलो. भारत अजून वेगाने प्रगती करतोय आणि वेगाने प्रगती नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली करत राहील, ही आशा आपल्या सर्वांना या प्रसंगी आहे. दुसरा मुद्दा, वोकल फॉर लोकल, स्वदेशीचा वापर आपण सर्वांनी त्या ठिकाणी करायला हवा. कारण ज्या ज्या वेळेस देशावर संकट येतं, त्या त्या वेळेस येथीलच आपले जे किराणा दुकानदार असतील, आपले व्यापारी असतील, की ज्यांनी गावात दुकानं थाटली आहे, शहरामध्ये दुकानं थाटली आहे, या आपल्या लोकांकडून आपण सर्वांनी माल खरेदी करायला पाहिजे. स्वदेशीचा आग्रह आपण सर्वांनी धरला पाहिजे. नाहीतर असंख्य ऑनलाईनच्या कंपन्या येतात, आपण त्या कंपन्याकडून मागवतो, त्या कंपन्यांचा भारताला काहीच फायदा होत नाही, देशाला फायदा होत नाही. ज्या ज्या वेळेस संकट आलेलं आहे त्यावेळेस आपलाच माणूस आपल्या माणसाच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे.
म्हणजे कोविड असेल, कुठे महापूर असेल किंवा काय असेल, या ज्या मोठ्या मोठ्या विदेशी कंपन्या येतात, ऑनलाईनमध्ये विक्री करतात, या कंपन्यांचं योगदान कधीही नसतं. आपण हक्कानं जातो गणपतीची पावती फाडायला आपल्या किराणा दुकानदाराकडे, व्यापाऱ्याकडे की आमची पावती फाडा, गावातील माणसाकडे जातो. हे लोक गणपती असतील, दुर्गोत्सव असेल, आपल्या विविध महापुरुषाच्या जयंत्या असतील, या ठिकाणी वर्गण्या देत नाही, पावत्या देत नाही. आपला माणूसच त्या ठिकाणी आपल्या वर्गण्या देतो, पावत्या देतो. आणि म्हणून व्होकल फॉर लोकल, स्वदेशीचा आग्रह आपण त्या ठिकाणी करायचा आहे. या वस्तू मेड इन इंडिया आपल्या भारतामध्ये तयार होतात, त्या वस्तू आजच्या या निमित्तानं आपण सर्वांनी खरेदी करायचं आहे. याचबरोबर स्वच्छता अभियान असेल, रक्तदान शिबिर तर आपलं चालू आहे, स्वच्छता अभियान असेल, एक पेड माँ के नाम असेल, कालची परिस्थिती तुम्ही बघितली असेल, नेरीला आम्ही सकाळी गेलो होतो दादा, तर अगदी ढगफुटी सदृश्य पाऊस त्या ठिकाणी पडला. 2-3 तासामध्ये इतका पाऊस पडला की छोटे छोटे नाले देखील असं मोठ्या मोठ्या नद्यांचं स्वरूप आलं होतं. लोकांचे शेताचे शेतं वाहून गेले. त्या चिंचखेडा नेरी शहरात शेताचे शेतं लोकांचे वाहून गेले. केळ्याच्या केळ्या, ज्या केळ्या आता त्यांचा घड त्या ठिकाणी जाणार होता, कापणीवर येणार होत्या, अशा केळ्या त्या वाघूर धरणामध्ये त्या ठिकाणी वाहून गेल्या. इतकी भयावह परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवली. ग्लोबल वॉर्मिंगची घंटा आपल्या सर्वांसाठी निश्चितच चिंता करणारी आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी आजच्या दिवसाच्या निमित्तानं संकल्प करायचा आहे की मला एक पेड माँ के नाम, आपल्या आईच्या नावानं एक झाड आपण आज आजच्या या प्रसंगी आपण सर्वांनी संकल्प करूया की एक पेड माँ के नाम आपल्याला त्या ठिकाणी लावायचं आहे. आपल्या आईच्या नावानं आपण एक झाड त्या ठिकाणी लावायचं आहे आणि ते झाड आपल्याला जगवायचं आहे. खऱ्या अर्थानं प्रत्येकानं जर ठरवलं तर हजारो झाडं आपण लावू शकतो आणि जगवू शकतो. हे आजच्या या दिवसाच्या निमित्तानं विविध जे कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत त्यापैकीचा हा एक महत्त्वाचा कार्यक्रम या निमित्तानं या ठिकाणी आहे. याचबरोबर आपल्या गावातील दिव्यांग बांधव असतील, बुद्धिजीवी लोक असतील, डॉक्टर्स, इंजिनियर, ज्यांचा शिक्षक समाजाला चांगल्या पद्धतीने ते घडवतात, अशा सर्व बहुजनांचा, अशा सर्व नेत्यांचा, आपल्या या मंडळींचा सन्मान आपल्याला त्या प्रसंगी या 15 दिवसामध्ये त्या ठिकाणी करायचा आहे. आणि म्हणून एक चांगला उपक्रम आज या लोहारा गावामध्ये या ठिकाणी ठेवला, या ठिकाणी बोलवलं, आपला मान सन्मान केला, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि या उपक्रमाला, या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या रक्तदान शिबिरानिमित्त आपल्या देशाचे कणखर प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी भाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच अखिल भारतीय तेरापंथ युवक परिषद यांच्या स्थापना दिनानिमित्त हा रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे. या शिबिरासाठी ज्यांनी सर्व जैन बांधवांनी खूप मेहनत 2-3 दिवसापासून घेत आहेत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी आपण करणं गरजेचं आहे. सर्वांच्या वतीनं प्राथमिक स्वरूपात, प्रातिनिधिक स्वरूपात मी डॉक्टर प्रमोद जैन यांचा सत्कार करू इच्छितो. मी शरदांना विनंती करतो की आपण डॉक्टर प्रमोद जैन यांचा या ठिकाणी सत्कार करावा. या रक्तदान शिबिराच्या आयोजनासाठी त्यांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचा सत्कार शरदांनाही करतो.
डॉक्टर साहेब.
मी सर्व तरुण युवक कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण आपला आता महत्त्वाचा सत्काराचा वगैरे कार्यक्रम आटोपलेला आहे, तर रक्तदान शिबिरासाठी आपण जास्तीत जास्त सहभाग घ्यावा आणि रक्तदानासाठी आपले काही युवक बांधव घरी असतील त्यांनाही फोन करून या ठिकाणी बोलवावं. रक्त दिल्याने कुठे आपण कमकुवत होत नाही. दर 3 महिन्याने आणि असे अनेक लोक आहेत की ज्यांचं शतक पार झालेलं आहे रक्तदानाने, तर आपणही त्यात भाग घ्यावा. काही लोक गोड गैरसमज करून देतात की ते रक्त दिल्याने असं होतं तसं, असं काहीच होत नाही. त्यामुळे आपण आपल्या गावात किंवा आता घरी कोणी अजून आपला मित्र असतील त्यालाही रक्तदानासाठी बोलवावं. आमच्यासारख्याला देण्याची इच्छा राहते, 20 वेळा दिलं पण आता शुगर असल्यामुळे देता येत नाही, नाही तर आम्हाला तर खूप हौस आहे. तसे आपणही आपल्या जवळचे जे मित्र परिवार आहे त्यांना बोलवावं आणि रक्तदान शिबिरासाठी आपल्या रक्त देण्यामुळे जर कुणाचा प्राण वाचत असेल, एखाद्या गरजवंताला त्याची गरज भागत असेल तर निश्चितच आपण या भाग्यवंत राहू. म्हणून आपण सर्वांनी रक्तदानासाठी सहकार्य करावं, रक्तदान करावं ही विनंती मी आयोजकांच्या वतीने करतो.
धन्यवाद. फोटोसाठी पुढे यायचं आहे. आणि आप्पासाहेबांचाही धन्यवाद, त्यांच्या शब्दात गोडवा आहे आता मला कळलं, कारण त्यांना शुगर आहे. तरी आपल्याला इथे ग्रुप फोटो घ्यायचा आहे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचं मी शब्द सुमनांना हार्दिक हार्दिक स्वागत आणि सत्कार करतो. या ठिकाणी सर्व युवकांना, ग्रामस्थांना मी आवाहन करू इच्छितो की आपण जास्तीत जास्तच्या संख्येने या ठिकाणी रक्तदानासाठी आपल्याला पुढे यायचं आहे. युवक परिषद स्थापना दिनानिमित्त या ठिकाणी आपण असं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
दादा या मागे.
तरी गावातील सर्व मंडळ, सर्व फाउंडेशन यांना मी यांनी आपण रक्तदानासाठी पुढे यायचं आहे.
थोडं येऊन जा अजून मागे. समोर बघा सर्वजण.
रेड प्लस सोसायटीतर्फे रक्तदात्यांना एक आकर्षक अशी भेटवस्तू त्यांच्या वतीने या ठिकाणी ते देणार आहेत. तरी मी विनंती करतो की सर्वांनी या रक्तदानासाठी पुढे यायचं आहे. सेवा पंधरवडा या कार्यक्रमात सुरुवात रक्तदानापासून सुरू झालेली आहे. असे विविध कार्यक्रम वेगवेगळ्या स्तरावर या ठिकाणी घेण्यात येणार आहे. अपंगांचा सन्मान आहे, विशेष व्यक्ती आहे त्यांचाही सन्मान सत्कार या ठिकाणी सेवा पंधरवाडा या कार्यक्रमात होणार आहे. तसेच दिव्यांगांना साहित्य वाटप विशेष स्तरांवर होणार आहे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. भारतीय
एक तास.
चंद्रकांत, हो ना, काय?
काय म्हटलं?
मला अर्जंट नाही.
शांताराम, धीरे धीरे दाब, नाही जास्त नाही.